मैत्री पुस्तकांशी या मालिकेअंतर्गत आपण पंधरा मिनिट एका पाठाचे वाचन करतो आणि त्या वाचलेल्या पाठावर तुम्हाला प्रत्यक्ष इथं बोलायला लावतो. ही खूप वेगळी ॲक्टिव्हिटी आहे. पंधरा मिनिटात त्या धड्याचं वाचन करायचं आणि त्या धड्यात काय आपल्याला कळालं ते आपल्या मित्रांना सांगायचं. चला, आज साक्षी सांगते.
ह्याचे नाव आहे आहोत ना आम्ही ऑर्डिनरी. ह्याचे दे- लेखक आहेत शैलजा देशमुख. हे ह्याच्यात एक अमोल नावाचा मुलगा असतो आणि तो अमोल नावाचा मुलगा, त्याला माहीतच नस नव्हतं की आज आप आमच्या शाळेत गणिताचा पेपर असतो. मग त्याचा मित्र त्याला म्हणतो की आज आपल्या शाळेत गणिताचा पेपर आहे. तो म्हणतो, मला तर माहीतच नाही आज गणिताचा पेपर आहे का. मग त्याचा मित्र तो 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 अमोल म्हणतो की आज तर सुट्टीच घ्यावी लागते. मग तो त्याची आई म्हणते की काही काम काही काही खेळायला पण जात नाही, घरी अभ्यास पण करत नाही, एके जागेवर काय बसून राहतो. तुझी बही तुझी बहीण व भाऊ बघ किती अभ्यास करतात, खेळायला जातात, तू कधीच कुठंच खेळ खेळत पण नाही आणि अभ्यास पण का करत नाही. मग त्या त्याची आई त्याला रोज असं भांडते. मग ते शाळेत जेव्हा जातो, शाळेत पण त्याचे गुरुजी त्या त्या त्याच्या वर्गातल्या मुलीला आणि मुलांनाच मुलांनाच पुढे पुढं करतात व त्याला त्यांना पुढंच करत नाही. मग तो म्हणतो की शाळेतले गुरुजी पण आम्हाला काही आमच्या आमच्याकडे लक्ष देत नाही आणि घरचे आईवडील पण लक्ष देत नाही, असं म्हणून तो खूप नाराज होतो व रोज अभ्यास करू लागतो, खेळायला पण जाऊ लागतो. आणि ह्याच्यात मला असं कळालं की आपण चुणचुणीत राहायला पाहिजे, खेळायला पण पाहिजे आणि अभ्यास पण वेळेवर केला पाहिजे. आणि मी मी माने सरांचे खूप आभार मानते की त्यांनी मला हे प हे कार्ड वाचायला दिलं. जर मला हे कार्ड वाचायला जर नाही नाही दिलं असतं तर मला कळालं नसतं की चुणचुणीत असायला पाहिजे. धन्यवाद.
म्हणजे शैलजा देशमुख यांनी हा लिहिलेला पाठ आहे आणि या पाठातून साक्षीने एक मोठा संदेश घेतला की आपण सतत चुणचुणीत असायला पाहिजे, आहे की नाही? मागे मागे नाही राहिलं पाहिजे, सतत आलेल्या संधीचं सोनं केलं पाहिजे, संधी उपलब्ध करून घेतली पाहिजे आणि सतत सतर्क असलं पाहिजे. तुमचं फार फार कौतुक साक्षी, तुम्ही हा पूर्ण पाठ वाचला आणि आम्हाला पण हा सांगितलात, आम्हाला पण एक नवीन संदेश तुम्ही दिलात. खूप छान, तुमचं कौतुक.